नमस्कार, Gosatva या आमच्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत Mahakumbh दोन हजार पंचवीस बद्दल. होय, पन्नास करोडपेक्षा जास्त लोकांनी प्रयागच्या त्रिवेणी संगमामध्ये स्नान केले आहे आणि आता फक्त काहीच दिवस राहिले आहेत महाशिवरात्रीला, ज्यावेळी या महाकुंभाची समाप्ती होईल. संपूर्ण देशाचेच काय पण जगातील बऱ्याच जणांची ओढ या महाकुंभाकडे आहे, परंतु सर्वांनाच या महाकुंभामध्ये जाणे शक्य होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करू शकतो? महाकुंभाचा आणि अमृत मंथनाच्या गोष्टीचा खरा अर्थ काय आहे? जे पिंडी ते ब्रह्मांडी हा नियम इथे कसा लागू शकतो? कशा प्रकारे तुम्ही मानस महाकुंभ तुमच्या घरीच करू शकता? विषय थोडासा गहन आहे, कारण महाकुंभ हा केवळ प्रवास नाही तर तो आपल्या शरीर, मन आणि आत्म्यातील प्रवास आहे. पुराणातील कथेप्रमाणे महाकुंभाची सुरुवात समुद्रमंथनापासून झाली, ज्यामध्ये देव आणि दानव यांनी अमृत मिळवण्यासाठी एकच काम केले. पण आपण एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले तर ही कथा आपल्या आंतरिक जगाचे प्रतीक आहे आणि म्हणूनच आपण याच कथेचा आपल्या शरीर, मन आणि आत्म्याशी संबंध जोडून पाहणार आहोत. महाकुंभ हा केवळ एक मेळा नाही तर एक आध्यात्मिक प्रवास आहे. हा तो पवित्र काळ आहे जेव्हा आपण आपल्या अस्तित्वाच्या गहन प्रश्नांची उत्तरे शोधतो. पुराणातील कथेनुसार महाकुंभाची सुरुवात समुद्रमंथनापासून झाली. देव आणि दानव यांनी एकत्र येऊन अमृताच्या शोधात Samudra Manthan केले आणि या प्रक्रियेत अमृताचे काही थेंब पृथ्वीवर पडले. हीच ती स्थाने आहेत जिथे आज महाकुंभाचे आयोजन केले जाते. पण जर या कथेचंच मंथन केलं तर समुद्रमंथनाची कथा आपल्याला शिकवते की जीवनात अमृत मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या स्वतःच्या अंतरंगातील समुद्राला मंथने आवश्यक आहे. हा केवळ बाहेरचा प्रवास नाही तर आपल्या आतला प्रवास आहे. त्यामुळे तुम्ही जरी या महाकुंभाला प्रयागराजमध्ये जाऊ शकत नसला तरी मानसिकदृष्ट्या मात्र मानस महाकुंभ या माध्यमातून हा प्रवास घरबसल्या करू शकता. समुद्रमंथनाची कथा सांगते की देव आणि दानव यांनी अमृत मिळवण्यासाठी एकत्र काम केले. देव म्हणजे आपल्या मनातील सकारात्मक गुण, तर दानव म्हणजे आपल्या मनातील नकारात्मक वृत्ती. या दोघांमध्ये सतत संघर्ष चालू असतो, पण अमृत मिळवण्यासाठी ते एकत्र येतात. हे अमृत म्हणजे आपल्या आत्म्याचे शुद्धीकरण आणि मोक्ष. आपल्या मनातही असेच संघर्ष चालू असतात. आपल्या मनातील सकारात्मक आणि नकारात्मक विचार यांच्यात सतत झगडा चालू असतो. पण जेव्हा आपण आपल्या मनाचे मंथन करतो तेव्हा आपल्याला आपल्या आत्म्याचे शुद्ध स्वरूप समजू लागते. हे मंथन म्हणजे ध्यान, स्वाध्याय आणि आत्मचिंतन. समुद्रमंथनाच्या कथेत सुरुवातीला हलाल म्हणजेच विष बाहेर पडते. हे विष म्हणजे आपल्या मनातील भीती, संशय आणि नकारात्मकता.
जेव्हा आपण आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करतो तेव्हा सुरुवातीला याच विषाचा सामना आपल्याला करावा लागतो, पण महादेवांसारखे आपणही या विषाला धारण करून त्याचा परिणाम न होऊ देता आपल्या प्रवासाला पुढे नेऊ शकतो. समुद्र मंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली, जसे की कामधेनू, गोमाता, ऐरावत आणि लक्ष्मी. ही रत्ने म्हणजेच आपल्या जीवनातील सुख, समृद्ध आणि ऐश्वर. पण ही रत्ने मिळवूनही देव आणि दानव अमृताच्या शोधात असतात, कारण खरं अमृत म्हणजे आपल्या आत्म्याचे ज्ञान आणि मोक्ष. महाकुंभाचा खरा अर्थ म्हणजे आपल्या आत्म्याचा शोध घेणे. हा प्रवास केवळ शरीराने नव्हे तर मन आणि आत्म्याने केला जातो. जेव्हा आपण आपल्या मनाचे मंथन करतो तेव्हा आपल्याला आपल्या आत्म्याचे शुद्ध स्वरूप समजू लागते. हेच अमृत आहे. महाकुंभ हा केवळ एक मेळा नाही, तर तो आपल्या शरीर, मन आणि आत्म्यातील प्रवास आहे. त्यामुळे मानस महाकुंभ या माध्यमातून तुम्ही घरातीलच पाण्याने स्नान करताना ध्यान करा. त्याबद्दलचे मंत्र सुद्धा उपलब्ध आहेत, ते तुम्हाला मिळतील, किंवा तुमच्या आवडीचा मंत्र जप करा आणि आपल्या आत्म्याचा शोध घ्या. मानस महाकुंभ म्हणजे मनाने महाकुंभाचा प्रवास करणे ही एक मोठी आध्यात्मिक साधना आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचे मन आणि आत्मा शुद्ध करता. त्यासाठी काही गोष्टी तुम्ही घरी सहज करू शकता. या काळामध्ये दररोज काही वेळ ध्यानात घालवा. ओम नमः शिवाय किंवा गायत्री मंत्र किंवा तुम्हाला आवडेल त्या मंत्राचा जप करा. हे तुमचे मन शांत करेल आणि तुम्हाला आंतरिक शक्ती प्रदान करेल. या काळामध्ये गीता, उपनिषदे, ज्ञानेश्वरी, गाथा किंवा दासबोध यासारख्या पवित्र ग्रंथांचा अभ्यास करा. या ग्रंथामध्ये लपलेले ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करा. महाकुंभाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे सेवा आणि दान. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांना मदत करून, गरिबांना अन्नदान देऊन किंवा गोसेवा किंवा इतर गोष्टीमधून सुद्धा, जसं की पर्यावरणाच्या संरक्षणात योगदान देऊ शकता. चांगल्या विचारांशी जोडूया, नकारात्मकता काढूया, सकारात्मकता जोपासूया. मनामधली कोणतीही अडी काढून टाकूया. शांत चित्ताने अगदी प्रतिकूल परिस्थितीशी सुद्धा सामोरे जाऊया. सुबुद्धीसाठी परमेश्वराचा आशीर्वाद घेऊया. आपल्यातील अहंकार बाजूला ठेवून जिथे आपली गरज आहे तिथे आपले योगदान देऊया. आपल्या शरीरामध्ये आणि मनामध्ये एक नवीन चैतन्य आणूया आणि कुंभमेळ्याच्या खऱ्या अर्थाप्रमाणे सकारात्मक आणि नकारात्मक विचारांची घुसळण म्हणजेच मंथन करून त्यातून बाहेर पडलेले सत्व काढून आपण आपल्या आयुष्यात आणि इतरांच्या आयुष्यात सुद्धा अमृत पेरूयात. आमचे कुंभमेळ्याचे इतर व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. त्यासाठी आमच्या Gosatva या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हर हर गंगे. धन्यवाद.